हाय, हॅलो, welcome. मी तेजल चौकेकर खोत. टाईम महाराष्ट्रामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. बॉलिवूडचा खिलाडी अर्थातच akshay kumar याची पत्नी twinkle khanna सध्या जोरदार चर्चेत आली आहे. दरम्यान ट्विंकल हिने 90च्या दशकात बॉलिवूडमध्ये काम केलं, मात्र तिचे काही चित्रपट बॉक्स ऑफिसवर फ्लॉप ठरले. त्यानंतर तिने सिने इंडस्ट्रीपासून काढता पाय घेतला. ट्विंकल ही अभिनेत्री तर आहेच, मात्र त्यासोबत ती एक उत्तम लेखिका देखील आहे. गेल्या काही दिवसांपासून twinkle khanna परदेशात शिक्षणाचे धडे गिरवतीये. आता वयाच्या 50व्या वर्षी ती पदवीधर झाली. शिक्षणासाठी वयाची गरज नसते हे तिने यावेळी सिद्ध करून दाखवले, तिच्या कृतीतून सिद्ध करून दाखवले. पत्नीने मिळवलेल्या या यशामुळे akshay kumar देखील खूप आनंदी झालेला आहे. त्याने ट्विंकलला सुपर वुमन म्हणून संबोधलं आहे. twinkle khanna वयाच्या 50व्या वर्षी पदवीधर झाली आहे. ट्विंकलने तिचा लेक आरवसह परदेशातील विद्यापीठात प्रवेश घेतला. आता तिचं शिक्षण अखेर पूर्ण झालं असून तिला पदवी देखील मिळाली आहे. खिलाडीने म्हणजेच अक्षय कुमारने खास पोस्ट शेअर करत या संदर्भात चाहत्यांना माहिती दिली आहे आणि ट्विंकल खन्नाला अभिनंदन देखील केले. twinkle khanna एक लेखिका म्हणून लोकप्रिय आहे. कोरोनानंतर तिने आपलं शिक्षण पूर्ण करण्याचा निर्णय घेतला. लंडन विद्यापीठात फिक्शन रायटिंग मास्टर प्रोग्राममध्ये तिने प्रवेश घेतला. आता या संदर्भातील तिचं शिक्षण पूर्ण झालेलं आहे. ट्विंकल खन्नावर सोशल मीडियाच्या माध्यमातून चाहते शुभेच्छांचा वर्षाव करतायत. अक्षय कुमारने पत्नीसाठी एक खास पोस्ट शेअर केली आहे, ती सगळ्यात सध्या लक्षवेधी ठरली आहे. अक्षय असं म्हणतो की 2 वर्षापूर्वी जेव्हा तू मला अभ्यास करण्याबद्दल सांगितलंस त्यावेळी मला खरंच आश्चर्य वाटलं होतं, पण अभ्यासाच्या वेडापायी तू घेत असलेली मेहनत पाहून मला खरंच खूप असं वाटलं की मी एक सुपर वुमन सोबत लग्न केलंय. घर, करिअर आणि मुलाकडे लक्ष देण्यासोबत तू विद्यार्थी म्हणून देखील चांगली कामगिरी केली आहेस. पुढे अक्षय असं देखील म्हणाला, आजच्या तुझ्या या यशाच्या दिवशी मला असं वाटतं जर मी अजून थोडा अभ्यास केला असता तर मला अगदी अधिक चांगल्या शब्दात तुझ्याबद्दलचा अभिमान व्यक्त करता आला असता. टीना, खूप खूप शुभेच्छा आणि खूप खूप प्रेम असं लिहित अक्षयने त्याच्या भावना व्यक्त केल्यात. अक्षयसह ट्विंकल खन्नाने देखील एक खास पोस्ट शेअर केली आहे. पदवीचा व्हिडिओ शेअर करत तिने लिहिलं आहे की अखेर मी पदवीधर झाले. हा दिवस माझ्यासाठी खूप खास आहे. या दिवसाला खास करण्यात माझ्या कुटुंबियांचा मोठा वाटा आहे. आपण नेहमीच काही ना काही करायला स्वतःला प्रेरणा द्यायला हवी, मग ते योग्य असो किंवा अयोग्य असो. गेल्या वर्षी तिने तिच्या चाहत्यांना तिच्या विद्यापीठाचा व्हिडिओ शेअर करत विद्यार्थ्यांचं जीवन कसं असतं हे दाखवलं होतं. दरम्यान ट्विंकल खन्नाने लंडन विद्यापीठातील गोल्डस्मिथ्समधून फिक्शन लेखनाचा अभ्यास पूर्ण केला आहे. विशेष म्हणजे ट्विंकल तिचा मुलगा आरव ज्या विद्यापीठात शिकतो त्याच विद्यापीठात ती शिकत होती, त्याच विद्यापीठात तिने शिक्षण घेतलं. दरम्यान शिक्षण घेण्यासाठी कोणत्याही वयाचं बंधन नसतं हे ट्विंकलने इथे सिद्ध करून दाखवले, साध्य देखील केले. तर असेच नवनवीन व्हिडिओज आणि बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, फॉलो करा टाईम महाराष्ट्राला.